चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे भीषण अपघात, शाळकरी मुले जखमी. चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे आज दुपारी झालेल्या एका भीषण अपघातात शाळकरी मुलांना घेऊन जाणाऱ्या गाडीला महामार्गावर भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात अनेक विद्यार्थी गंभीर झाले असून त्यांना तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात एकाचा मृत्यू, दहा ते बारा मुलं गंभीर जखमी. ड्रायव्हर मद्यधुंद अवस्थेत आढळला. या अपघातात समुद्रा पवार वय वर्ष तेरा, आदित्य गांगुर्डे वय वर्ष चार आणि दीपक केदारे वय वर्ष सोळा हे गंभीर जखमी झाले आहेत. या व्यतिरिक्त इतर काही विद्यार्थ्यांना देखील गंभीर दुखापत झाली आहे, मात्र त्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. जखमी विद्यार्थ्यांवर रुग्णालयात डॉक्टरांकडून उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे भेट दिली. त्यांनी जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, तसेच आवश्यक उपचार आणि सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्या. या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी महामार्गावरील वेग मर्यादित ठेवण्यासाठी आणि सुरक्षिततेचे उपाय तातडीने लागू करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे. सविस्तर वृत्तांत थोड्याच वेळात.